म्हसवडच्या सिद्धनाथाचा रथ उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. म्हसवड येथे दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरे केल्या जाणाऱ्या श्री सिद्धनाथ यात्रेला यावर्षी 2025मध्ये भक्तांनी मोठी गर्दी केली. आध्यात्मिक माहोलात सुरू झालेल्या या यात्रेत विविध धार्मिक विधी, रथ उत्सव आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. रथ उत्सवात दुपारी 2 वाजून 46 मिनिटांनी सुरुवात झाली. यावेळी उपस्थित भाविकांनी श्री सिद्धनाथ आणि जोगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी मोठी ओढ दाखवली. ढोल ताशांच्या निनादात, जयघोषांच्या वातावरणात आणि पारंपरिक वाद्यांच्या सुरांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. म्हसवड शहर प्रशासन आणि विविध स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्याने यात्रेने नियोजन सुरळीत पार पडले. भाविकांची सोय, सुरक्षा, वाहतूक आणि व्यवस्था यासाठी विशेष पथक तैनात करण्यात आले होते. श्री सिद्धनाथाच्या यात्रेमुळे परिसरात उत्साहाचे वातावरण असून या धार्मिक सोहळ्याने पुन्हा एकदा स्थानिकांचे श्रद्धास्थान आणि परंपरा अधोरेखित केल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.